महाराष्ट्रातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 जून 2025 शुक्रवार. आज दुपारपर्यंत राज्यातील वातावरण सामान्य असेल. मात्र लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. वातावरणात मोठा बदल होणार आहे. हवामान खात्याने आज सायंकाळी आणि रात्री राज्यातील 12 जिल्ह्यांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊयात आज पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज येत्या काही तासात कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मोठ्या जोरदार मुसळधार पावसाला सुरुवात होईल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा या भागात मुसळधार पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि साताऱ्याच्या भागात आज रात्रीपर्यंत मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे. त्यासोबतच सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि अहिल्यादेवी नगरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होऊ शकतो. तसंच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या भागात देखील आज आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि यातील इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, विजांचा कडकडाट देखील जास्त राहू शकतो, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच मराठवाड्यात पाहायचे झाले तर आपण या ठिकाणी पाहू शकता, लातूर, धाराशिव, बीडच्या भागात आज सायंकाळी आणि दुपारनंतर वातावरण बदलणार आहे. काही भागात यातील रात्रीपर्यंत हलका पाऊस होऊ शकतो. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या भागात ढगाळ वातावरण आपल्याला आज पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता या परिसरात असणार नाही. मात्र हलक्या सरी या भागात देखील रात्री काही भागात होऊ शकतात. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचं झालं तर अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरात देखील आपल्याला ढगाळ वातावरण रात्री दरम्यान निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या भागात असणार नाही. हलक्या सरी भाग बदलत काही भागात होऊ शकतात.
तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.